नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला प्रॉपरली सेक्स एज्युकेशन देण्याचा व काउन्सिलिंग करण्याचा ह्या व्हिडिओद्वारा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्रांना किंवा आपल्या जवळच्या लोकांना त्याचे बेनिफिट झाले पाहिजे, हाच त्याच्या मागचा माझा उद्देश आहे. मित्रांनो, लैंगिक समस्या म्हटलं की तुम्ही थोडं घाबरून जाता, कारण की तुम्हाला म्हणजे सर्दी खोकला पडसा ताप झाला तर तुम्ही इतकं घाबरत नाही, पण थोडंसं लैंगिक समस्या झाला की तुम्ही घाबरता. जसं आपल्याला वर्षातून 1 ते 2 वेळा आपला सर्दी खोकल्याला आपल्याला सामोरं जावं लागतं, त्याचप्रमाणे वर्षातून 2 ते 3 वेळा कॉमनली आपल्याला लैंगिक समस्याला पण सामोरं जायचं काम पडू शकतं. पण इथं काही घाबरण्याची गरज नाही आहे, कारण तुमच्या किचनमध्ये चांगले म्हणजे पदार्थ आहेत की जेणेकरून त्याचा तुम्ही तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये सेक्च्युअल पॉवर, स्टॅमिना, ऊर्जा, शक्ती वाढवण्यासाठी चांगला चांगला बेनिफिट करून घेऊ शकता. कारण की तुमचा मी बघितलं की तुमचा औषधीकडं किंवा आयुर्वेदिक भुकटीकडं याच्याकडं तुमचं जास्त म्हणजे मन असतं, पण तसं न करता आपल्या किचनचे काही जे पदार्थ किंवा व्हेजिटेबल्स, फ्रूट्स आहेत ते कसे आपल्या लैंगिक जीवनामध्ये फायदा देऊ शकतात त्याच्याच विषयी मी हा व्हिडिओ बनवित आहे. आजचा जो आपला विषय आहे हा काकडी. काकडी तसं तर आपण सलाद बनवून खातो किंवा आपण याची भाजी पण बनवून खातो. खूप चांगली आहे, खूप पौष्टिक आहे. याच्यामध्ये पूर्ण मिनरल्स, व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट सगळेच पदार्थ आहेत, जेणेकरून तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टम चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी, तुमच्या बॉडीमध्ये प्रॉपर व्हिटॅमिन आणि प्रॉपर तुम्हाला हायड्रेशन ठेवण्यासाठी या काकडीचा चांगला उपयोग होऊ शकतो. जर काकडी तुम्हाला जर सलादमध्ये घेताच आहे, पण याचा जर ज्यूस 2 काकड्या घ्यायच्या, त्याचा ज्यूस करायचा, त्या ज्यूसमध्ये तुम्ही 2 ते 3 लवंग पिसून टाकायच्या, 2 ते 3 काळी मिरी पिसून टाकायच्या आणि त्याच्यामध्ये एक इलायची टाकायची आणि एक 5 ते 6 पुदिन्याचे पानं टाकायचे आणि एक 2 ते 3 पानं तुळशीचे टाकायचे, जेणेकरून हे जे तुम्ही आता मिक्सर करणार थोडं हे कडू होऊ शकतं म्हणून अर्धा चम्मच त्याच्यामध्ये सहज टाकायचं. आता हे झालं पूर्ण एक म्हणजे मिक्स की याच्यामध्ये सगळे व्हिटॅमिन आले, मिनरल आले, सगळंच आले, अँटीऑक्सिडंट आले, सगळं काही तुम्हाला तुमच्या बॉडीला तुमच्या सेक्च्युअल पॉवरला वाढवण्यासाठी जे काही जीवनसत्व पाहिजे ते तुम्हाला सगळे मिळतील.
आणि डेली सकाळी 9 वाजता एक ग्लास ज्यूस, हे जे बाकीचे पदार्थ मी सांगितले त्याच्याबरोबर जर घेतलं तर मला वाटतं तुम्हाला कोणत्याही डॉक्टरांकडे जायची गरज नाही, औषधी घेण्याची गरज नाही. हे पण तुम्हाला viagraसारखेच इफेक्ट देऊ शकतात, हे इथं लक्षात ठेवा. आणि घरच्या घरी मिळणाऱ्या गोष्टी, स्वस्तात स्वस्त मिळणाऱ्या गोष्टी ह्या पहिले तुम्ही फॉलोअप करा. जर त्याच्यानंतर जर तुम्हाला laingik samsya तुमच्या असतील तरच तुम्ही फक्त आणि फक्त तज्ज्ञ डॉक्टरांचंच मार्गदर्शन घ्या. धन्यवाद मित्रांनो.